मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
समाधी घ्यायनी.
हे बघा, निंगापुरातनं आला देव, गडहिंग्लजची गाडी ने गेले होते न्यायला.
होय.
निंगापुरातनं आला देव तुमच्या इथं इथं वडिलांनी भेटायला एकदा थांबला, इथं ह्यांच्या वडिलांना
थांबलं ते.
पाऊस येतो.
भेटायला काय, पण निंगापुरात राहिले नाहीत.
नाही, समाधी घ्यायला
हा हा बघतो.
आयुष्यभर निंगापूरला गेले.
हम्म
विचार करा, आयुष्यभर निंगापूरला गेले, खरं निंगापुरात राहिले नाहीत.
नाही. जे समाधी घ्यायला
कारण समाधी झालं, समाधीसाठी तेवढ्या लांबनं स्पेशल गाडी करायची म्हणजे त्यावेळी मोठी गोष्ट आहे ती.
अहो नव्हतं हो ते, नव्हतंच, बालच नव्हतं त्या दिवशी.
काय मोठी गोष्ट आहे ते. वाहन मिळायचं म्हणजे लई मोठी गोष्ट. त्या वाहनातनं यायचं, तेवढ्या लांब आले इथं, येताना भडगावात जायचं ठरलं, भडगावात गेले नाहीत.
नाही, इथं समाधी घ्यायची ठरली ते.
अक्कोळात जन्मगाव,
हम्म
हां, नाही तिथं जायला.
अक्कोळात गेले नाहीत. काय जन्मगाव राहू दे, भडगाव राहू दे, शे औरनाळ राहू दे, औरनाळात गेले नाहीत. भ भंडारा उत्सव जिथं व्हायचा म्हणजे कोलेवाड्याच्या रानात,
हां, तिथे आम्ही तिथं जायचं असायचं.
हम्म कोलेवाडी.
काय मग आता त्यावेळेची परिस्थिती जर विचार केला.
अहो, स्वस्ताईची चांदणी त्यावर ते स्वस्तात त्यांचे ते भंडार करतात.
हं.
मग आम्हाला काय बा बारा वाजेपर्यंत थांबायचं. बाराच्या अगोदर सगळी जत्रा बाहेर घालवायची. का पावसाचे नियम अगदी कसं त्यांचं जेवण चालू असलं की पाऊस येणार नेमकं अगदी कुणीकडे बी असून दे, तिथं पाऊस ठेंब पाऊस पडणारच ते.
हं, हं, हं.
तिने हे झालं काय पाऊस पडते म्हणून त्यांनी यात्राच अगोदर घालवायची जेवण बिवण करून.
बरोबर बरोबर. आणि त्यावेळेचा जर विचार केला समजा, तर त्यावेळेला सगळ्यात मामांचं महत्त्वाचं ठिकाण कुठलं सांगा.
होय.
त्यावेळेचा जर विचार केला, मामांचं महत्त्वाचं ठिकाण औरनाळ.
स्वस्त त्यांनी त्यांनी स्वतःहून घेतले ते.
औरनाळ होतं, सगळं होतं, सगळे सुरुपली गाव होतं तुमचं, भडगाव होतं, आदमापूर होतं, काय ही सगळी गावं होती.
होय.
पण सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण कुठलं त्यावेळेला?
हां.
भंडारा जिथं होत होता ते महत्त्वाचं ठिकाण काय कोलेवाडे.
हां.
त्या कोलेवाड्याच्या रानात सुद्धा गेले नाहीत, कारण
कोल कोल
नाही नाही,
समाधी घ्यायला कुठं जायला पाहिजे मामाने?
नाही कोल. होय, जाय पाहिजे.
कोलेवाड्याच्या रानात जायला पाहिजे, कारण मेन ठिकाण तिथलं.
नाही त्यांनी ज्या त्यांचं हे आहे मनात आहे.
तिथं हां, तिथं
माझी लोक मावणार नाहीत रे म्हणाला महत्वाचं.
हां.
गेले नाहीत. प्रत्येक वेळी असे काय काय बोललेत आणि तिथनं आले सुरुपलीच्या इथं थांबले आणि गेले. मला न्या म्हणाले कुठं, मरगोई मंदिराकडं, म्हणजे
हम्म मरगोबामध्ये
ते अगोदर त्यांनी जागा घेतलेला आहे तो कोणता तिथला जागा घेऊनच अगोदर तयार तयार करूनच हे केलेलं आहे ते दुसरं.
मरगोई मंदिराकडं. हां, बरोबर. तयार तयार हो.
मरगोबाईला देवाने ताकीद दिली, माझी माणसं येतील ग.
कोलेवाड्याच्या रानात का गेले नाही ह्याला सुद्धा कारण आहे, ते आता इथं
हां.
कारण नको.
सांगायला नको. त्या रानात का गेले नाही ते ह्याला सुद्धा कारण आहे.
बरोबर आहे.
अहो त्यांनी हां,
बाकीच्या ठिकाणी काय काय केले ते पण कारण आहे त्याला
बरोबर बरोबर.
पूर्वीचं कुणीकडेच हे असलं संचित असलं तर ते कुणाला मिळतं आहे कसं त्या जाग्याचं तसं मिळत नाही सहज कुणाला.
मिळतं आहे तसं म्हणजे आता यांच्या वडिलांनी किती मोठी सेवा केली आहे, फार म्हणजे फार मोठी सेवा आहे यांच्या वडिलांची.
हां, नाही म्हणतोय ना. हां.
म्हणजे अगदी घरा घरातले पोरं टाकून गेलेत तिकडं देवाची सेवा करायला. फार मोठी सेवा झाली तुमच्या घराण्यातसुद्धा भरपूर. आणि आपल्यावर आता धुंडामामासुद्धा आहे तिथं, म्हणजे ह्यांनीसुद्धा बरे बरीचशी सेवा केली मामांची, फार मोठी सेवा झाली.
जुनी आहे ते देवा देवा.
मामांच्या बरोबर हे होते अनुभव, यांनी बरेचसे असं सांगितले आहेत.
त्यांच्या त्यांना अनुभव आला ते.
कारण हे काय सुरू आहे काम माहिती आहे काय, देवाचं देवानं जे काय कार्य करून ठेवलं आहे त्या अशा ह्या लोकांच्या माध्यमातून तुम्ही बघितलं आहे, ह्या लोकांच्या माध्यमातून पुढच्या पिढीला कळावं बाबा काय बाबा देव कसा होता, देवानं काय कार्य करून ठेवलं हे कळावं.
बघितलं आहे.
पुस्तकातनं थोडंच समजते, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जरा जास्त समजते लोकांना.
जास्ती जास्ती माहिती
आता ह्या ह्याच्या माच्याविषयी बहुतेक पुस्तकात आहे उल्लेख,
नाही नाही नाही, पुस्तकात उल्लेख नाही.
नाही.
पुस्तकात उल्लेख नाही, म्हणजे ते आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांच्यापर्यंत पोहोचेल.
ते डॉक्टर एक होतं कोल्हापूरचं, ते बसाय होता
काय
गरुड डॉक्टर हो,
गरुड डॉक्टर
आलं गरड डॉक्टर होतं का नाही.
त्यांचा मुलगा बी आता आहे बुवा.
हाय अनिल अनिल गरड.
हां, तिने इथली आमची खोली घर एक दिलं होतं बसाय, म्हणजे कुत्रं बित्र त्यांच्या गरड डॉक्टर इथं होतं का नाही, तिने काय बी दिलं त्यांचा आजार काय बी असून त्यावेळा
हां, बोला. इकडे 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 बघून इकडे बघून बोला, इकडे बघून.
तिकडे म्हणून समोर
हां बोला.
त्यावेळा काय फुलं जरी नेऊन दिली, तुमचा आजार काय असला तर फुलाचा रस जरी काढून दिला, त्यांचा आजार सगळा बरोबर बंद झाला.
हां बर.
काय बी असून देऊन दे त्याने मामान ते त्याचा हे सांगितलं तर काय देशील त्याला मी माझी हे आहे.
हां हां बर.
अहो काय बी पैसे झाले, ताप आला, थंड आली, ती फुलं जरा जरी कुस्करून दिली, सगळं बंद.
बरोबर
सुरुवातला म्हणून तिथं मा इथं डॉक्टर इथं होता, ती दोघं
बरोबर आहे.
डॉक्टर इथे राहायलाच आहे.
राहायला इथं.
बरं, राहायला येत होते.
हां,
हां
होय होय
होय, आमचे तिथं वरती गेल्याकडे जे अशोक जे आता आहे का नाही, ते घर घर दिलं त्यांच्याकडे.
बोला बोला किती
ते होतं वर्ष वर होतं, ते दोन वर्ष होतं इथंच.
त्यांच्यावर घर दिलं होतं. होय, बरं बरं बरं.
तिने कुणी जाईल तिकडे, मग ते मामाच्या संघ कायम सुरुवातीला जायचे.
मग ते पहिल्यापासून मामांच्या बरोबर होते सोडा ते गरुड डॉक्टर.
होय,
दादा मग तुम्हाला माहीत होतं का या ठिकाणाविषयी?
काय?
या ठिकाणाविषयी माहीत होतं काय? ते इकडे हे हे ह्या माच्याविषयी वगैरे, माच्या माच्याविषयी वगैरे माहिती होतं काय?
हा? ह्या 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 ठिकाणी नाही माहिती मला. हां,
माच्याविषयी वगैरे माहिती होतं का तुम्हाला?
नाही नाही, मला हे पहिल्यांदाच हे.
पहिल्यांदाच
खरं सुरूप सुरुपलीला सुरुपलीला येत होते मामा एवढं माहीत आहे तुम्हाला?
माहीत आहे. मा आमच्यापाशी राहत होता, त्याच्यापाशी आम्ही राहत होतो, हे सगळं माहिती आहे.
हां, एवढं माहीत आहे.
आणि किती वर्ष काढली, पण ते या आपल्याला पहिल्यांदाच हे.
हां हां हां.
इथं भागात कोणाला म्हणजे इथल्या भागातल्या लोकांनी माहिती आहे, बाकी लांब बी आहे इथनं.
म्हणजे कसं आहे आमचं, कसं आहे
नाही, मला सुद्धा माहीत नाही. आता मी एवढे वर्ष दहा वर्षाच्या वर हे सगळं करालोय, पहिल्यांदा मला माचा हे पहिल्यांदाच याने पण सांगितलं, कोणीच सांगितलं नाही मला
हां,
हे आता मला त्यांनी बोलताना तुम्ही येऊन पुढं सांगा म्हटलं त्या पाटलासनी, आमच्या इथं माचा आहे म्हटलं.
माचा आहे असं. हां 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 हां.
नाही, ही जागा उपेक्षितच राहील.
उपेक्षित राहिलं.
कायम आम्ही आता हाय ती जागा कायम त्याला हाय तिथं हलवत नाही आम्ही, हाय
कायम ते राहील.
बरं. आणि महत्त्वाचं काय, मला मला सगळ्यात चांगलं काय वाटलं की ते पावित्र्य तुम्ही राखलं आहे.
तिथं कायम राहणार.
आता बऱ्याच जणांच्या आता कपडे आहेत, बऱ्याच
होय होय.
होय,
जणांचे मामांचे पायतान आहेत. आता नंद्याळला विठू पाटलांच्या तर पायताना होते, त्याने कसे ठेवले होते मी ते जाऊन तिथं सांगितल्यानंतर त्याने आता व्यवस्थित म्हणजे तिजोरीत व्यवस्थित ठेवलं.
हाय की
तुम्ही खरंच तर तुम्ही फार जपून ठेवलं आहे आणि चांगलं हे केलं आहे
त्याचं जतन झाले पाहिजे.
बाबा,
खरंच
त्याचं पावित्र्य जेवढं
त्यांच्यामुळं
पावित्र्य जप.
चांगलं राहतील तेवढं चांगलं बरं आहे.
होय,
त्यांच्यामुळे सगळं चालू आहे म्हटल्यानंतर त्याच्याने विसरून चालत नाही महत्त्वाचं.
चालत नाही अगदी अगदी.
आणि आम्हाला बी ते बघून समाधान वाटलं हो.
हं,
आता ते वाघापर्यंत आता भंडाऱ्याला ह्याला जायचं का नाही, ह्याला आपाच्या वाटला इथं बसून आंबील वगैरे खाऊन मग तिकडे
हं.
यात्रे जाते तो दिवस येऊन
मग तिकडे बघा, काहीतरी महत्त्व आहे ना मग ते, काहीतरी महत्त्व आहे त्याचं.
हो, जागेला महत्व आहे.
तसं गेलं
तिचा आजा आता भगवानचा आजा का नाही, इथं आठ महिना महिन्यावर राहायचा.
हं.
खरं इथं भाकणूक सकाळी चारला अगदी भक्ता अगदी कायम केला. आम्हाला उठवायचं, भाकणूक चालू म्हणून उठवायचा म्हातारा, म्हणजे भगवानचा आजा.
बर. हां. हं. म्हणजे जगाचं भविष्य सांगायला इथनं जायचं ते.
हां, इथनंच जायचं.
इकडं जायचं जगा जगात बरोबर.
<laughs> हं? चला, जय बाळू.
आता आम्ही ही लग रिकामी होती का नाही, लोक आम्हाला उठवायचं, लोक चारला बरोबर अगदी चोकळा भरायचा.
हां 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 हां.
अनुभव त्यांना आला ते महत्वाचं.
हां, दुसरं कुणाला म्हणजे दुसऱ्या कुणाच्या घरात भाकणुकीला जायचं.
चला, धन्यवाद. आणखीन कोणाला काय बोलायचं आहे? चला.
आणि हे एवढं सांगायला, एवढं करायला किती दिवस लागायला लागले, इथं यायलाच होईना, काय मनात नव्हतं कुणाला माहिती आहे.
असं.
काय माहिती.
जग मुलूक सगळं फिरून सगळं आम्ही सांगितले, यांनी मुलाखत घेतल्यात, परंतु हिचं स्वरूप म्हटले की काहीतरी आम्हाला इकडं आहे.
हां.
आडवा आलेला आहेच.
बरेच दिवस पाठ आणि पाटलाकडे आम्ही भांडण भांडण काढणार आदमापूरला, कवा हो काय फोन
आम्ही जवळ किती वर्ष बोललोय?
नाही, आम्ही तुम्हाला काय झालंय,
करता, अहो कोण येईना.
चार वर्ष का पाच वर्ष झाले आम्ही इकडे यायचं म्हणालोय.
नाही, वाडीला जाताना ज्यावेळी कार्यक्रम आमच्या इथे असतो की नाही, त्यावेळेस तुम्हाला इकडे
हां हां
होय
त्यावेळेस तुम्हाला आमंत्रण देता
बोलवून घ्यायचे ना, त्यावेळी आमंत्रण घ्यायचे ना आम्ही
हां, चालेल चालेल.
होय होय, बोल बोल.
त्यावेळेस लोक पण जमतात त्यावेळी.
नाही, ते देवाच्या मनात नव्हतं, कसं काय ते आता हे घडून आलं.
कुणालाच का म्हणून भरत नाही, तेवढंच तेवढंच गोष्टी, मोजक्या गोष्टी.
हां, होय, जास्ती बोलत नव्हते.
हां, राग आला तर कोणाला बोलायचं नाही.
नाही नाही, अनुभव त्यांचा घेण्यासारखं म्हणजे मामा आलं,
जरी रांडाच्या म्हणून शिवाय द्यायचं, काय रांडाच्या वागणं तर एवढंच.
अहो शिवी दिली की त्याला गुण लगेच दुसरं काय त्यांचं महत्त्वाचं काम असेल तरी स पूर्ण व्हायचं मामा शि शिवीमुळं.
हां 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 हां.
ते कसं होतं, लोकांनी अनुभव यायला म्हणतात ते प्रत्येकाने शिव्या देऊन दे म्हणून मुद्दाम जायची लोक.
बरं बरं बरं.
तुमचं कल्याणच होतं आहे शिवी दिली म म ह्याच्या शिवी दिल्यामुळं.
<laughs> दिल्यावर. हां, बरोबर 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 आहे.
लोक अनुभव आणि ते ब म्हणजे मुद्दाम काय बी करून झालं तर तिथं जायची शिवी खायचीच.
बरोबर.
शिवी म्हणजे फुलंच पडल्यासारखं आहे लक्ष, असा अनुभव त्यांचा होता.
फुलं पडल्यासारखं. आपल्या कुटुंबातील सदस्य इथं आदमापूर मंदिरामध्ये भेटलेले आपण ओळखून घेऊया. नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव संतोष यमगर आणि मी सरांचे रेग्युलरली व्हिडिओ पाहतोच. अ, जे काय बाळूमामांविषयी माहिती मिळते ती यांच्या यांच्या थ्रूच मिळते. अ, एक चांगला वेळ आज साहेब मला समोरासमोर भेटले, बाळूमामांच्या मंदिरात गाठभेट झाली. धन्यवाद.
चांगलं, बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांग
आणि तुमच्या आई जास्त व्हिडिओ बघतात असं म्हणताय तुम्ही.
येस येस आमच्या आई मीना यमगर.
आईंचं नाव सांगा. आईंचं नाव. हां, कुठलं गाव? कवठे महांकाळ.
मीना यमगर, कवठे महांकाळ तालुका.
बरं बरं.
येस रा येस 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 आई आमची बघते कंटिन्युअसली व्हिडिओ बाळूमामांचे.
आईंना आवड आहे जास्त व्हिडिओ.
जे काय माहिती आहे, तुम्ही जे बॅकग्राऊंड हिस्ट्री जे दाखवताय ते जरूर आवर्जून पाहतो आम्ही पण.
हां हां हां. चालेल.
अ, जसं जमल तसं बा पाहतो.
हो, बाळूमामांच्या नावानं सांग.
सांग बाई.
अ, माझं नाव समीर नाईक, चंदगड गवसे. तर सरांचे मी व्हिडिओ कंटिन्यू पाहत असतो.
आणि स सर आता आल्यानंतर मी त्यांना पाहिलं आणि त्यांची ओळख घेतली, बरं वाटलं त्यांना पाहून. अचानक अशी भेट झाली, त्याच्यामुळं म- मला खूप आनंद आहे सरांना.
अचानक भेट झाली. आदमापूरला कधी जाते? आदमापूरला कधी जाणं होतं?
आदमापूरला आता एक अ, चार दिवसानंतर जाणार.
चालेल चालेल चालेल.
हो.
व्हिडिओ असेच बघत राहा आणि असंच आपण मामांचं काम वाढवत राहूया.
हो, ओके.
मामांचं काम सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवत राहूया.
हो हो, आम्ही पोहोचवतोच.
तुमच्या आणि माझ्या आयुष्यात जसं मामाने कृपा केली तसं सगळ्यांच्या आयुष्यात कृपा मामा करू देत असंच.
हो, आणि मामांच्या इच्छेमुळेच आपली भेट झाली आज.
<laughs> चांग बोल बाळूमामांच्या नावानं चांग.
ओके, thank you.
असं चला, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग बोल, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोल, हलसनाप्पांच्या नावानं चांग बोल, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोल, महालिंगरायाच्या नावानं चांग बोल, आई मायक्का देवीच्या नावानं चांग बोल, मरगुबाईच्या नावानं चांग बोल, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग बोल.
मी शरण आलो तुझ्या पाया.